आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात सुरू होणार. राज्याची आर्थिक स्थिती ओढाताणीची, मात्र दिवाळखोरीकडे वाटचाल नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशातल्या विमानसेवा व्यवस्थित कार्यरत असून इंडिगोच्या सेवेत सातत्यानं सुधारणा होत असल्याची नागरी विमान वाहतूक मंत्रालयाची ग्वाही. मध्य प्रदेशात सत्याहत्तर लाखांचं बक्षीस असलेल्या कमांडरसह दहा नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. गोव्यात नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीमुळे मरण पावलेल्यांची संख्या पंचवीसवर. आणि पुणे मॅरेथॉनमध्ये महिला गटात भारताची साक्षी जडिया, तर पुरुष गटात इथियोपियाचा टेरेफ हेमानोत यांनी पटकावलं विजेतेपद. महाराष्ट्र विधानमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूर इथं सुरू होत आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी अधिवेशनाच्या तयारीचा आढावा घेतला. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे देखील यावेळी उपस्थित होत्या. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधी महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. CONGRESS चे नेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल देशमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी आज वार्ताहर परिषद घेतली. सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं आहे, असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. तर राज्यात अल्पवयीन मुली असुरक्षित आहेत, कायदा आणि सुव्यवस्था कोलमडली आहे, महारवतनाची जमीन नियमबाह्य पद्धतीनं खरेदी केल्याप्रकरणी जमीन विकत घेणाऱ्यांविरोधात कारवाई होत नाही, अशी टीका भास्कर जाधव यांनी केली. राज्याची आर्थिक स्थिती ओढाताणीची असली तरी राज्य दिवाळखोरीकडे गेलेलं नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपूरच्या रामगिरी बंगल्यावर झालेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते.
राज्याची आर्थिक स्थिती ही जरी ओढताणीची असली तरी राज्य कुठेही दिवाळखोरीकडे चाललेलं नाही. किंबहुना देशाच्या मोठ्या राज्यांमध्ये आजही सर्वात निकषांमध्ये चालणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे. याचा अर्थ असा माझा दावा नाही की आमच्याकडे खूप पैसे आहेत, पण एवढंच सांगू इच्छितो की ज्या योजना हाती घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत, ते आम्ही देतो.
विरोधकांनी परंपरा पाळत चहापानावर बहिष्कार टाकला. त्यांची पत्रकार परिषद निराशेनं भरलेली आणि त्रागा करणारी होती, अशी टीका त्यांनी केली. राज्यातल्या जवळपास नव्वद टक्के पूरस्थिती बाधित शेतकऱ्यांना मदतीची रक्कम पोहोचली असल्याचा दावा करून शेतकऱ्यांना मदत न मिळाल्याचं विरोधकांचं विधान अभ्यास न करता केलेलं आहे, असं फडणवीस म्हणाले. या सगळ्या विषयांवर अधिवेशनात चर्चा करायला सरकार तयार आहे. विरोधकांच्या प्रश्नाला समर्पक उत्तर देऊ, अशी ग्वाहीही त्यांनी दिली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी लागलेल्या आचारसंहितेमुळे हे अधिवेशन कमी दिवसांचं ठेवल्याचं ते म्हणाले. विरोधी पक्षनेत्याबाबतचा निर्णय सर्वस्वी विधानसभा अध्यक्ष आणि विधानपरिषदेच्या सभापतींच्या अखत्यारितला आहे. त्याबाबतीत सरकारचा आग्रह किंवा दुराग्रह नाही, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. या हिवाळी अधिवेशनात एकंदर अठरा विधेयकं सरकार मांडणार असून विदर्भ मराठवाड्याच्या प्रश्नांवर अधिकाधिक चर्चा करायचा प्रयत्न करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला दीडशे वर्ष झाल्यानिमित्त उद्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेत या गीतावर चर्चा होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या चर्चेला सुरुवात करतील. दुपारी बारा वाजता चर्चेला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे निवडणूक सुधारणा या विषयावर नऊ डिसेंबरला चर्चा होणार असल्याचं सर्वपक्षीय बैठकीत निश्चित झालं आहे. देशातल्या विमानसेवा व्यवस्थित आणि पूर्ण क्षमतेनं कार्यरत असून इंडिगोच्या सेवेत सातत्यानं सुधारणा होते, अशी ग्वाही नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं दिली आहे. विमानांची वेळापत्रकं पूर्वपदावर येत असल्याचंही मंत्रालयानं निवेदनाद्वारे कळवलंय. आज दिवसअखेरपर्यंत इंडिगोची उड्डाणं एक हजार सहाशे पन्नासपर्यंत पोहोचण्याची आशा आहे, असं यात नमूद केलंय. इंडिगोनं आज MUMBAI आणि दिल्ली विमानतळावरून दोनशे वीसपेक्षा जास्त उड्डाणं रद्द केली. मात्र लवकरच आपली सेवा पूर्ववत करायचे प्रयत्न सुरू असून पंधराशेपेक्षा जास्त उड्डाणं चालवायचं आश्वासन इंडिगोनं दिलं आहे. गेल्या काही दिवसांपासून विमान उड्डाणांवर झालेल्या परिणामामुळे भारतीय रेल्वेनं आपल्या विविध विभागांमध्ये पुढच्या दोन दिवसांसाठी एकोणनव्वद विशेष गाड्या सोडायची घोषणा केली आहे. मध्य रेल्वे विभागात पुणे ते बंगळुरू, पुणे ते दिल्ली आणि MUMBAI ते दिल्ली यासह विविध मार्गांवर चौदा विशेष गाड्या, पश्चिम रेल्वे विभागात भिवानी ते MUMBAI आणि MUMBAI ते शकूरबस्ती अशा विविध मार्गांवर सात विशेष गाड्या सोडल्या जातील. दक्षिण मध्य रेल्वे विभागात चिर्लापल्ली ते शालिमार, सिकंदराबाद ते चेन्नई एग्मोर आणि हैदराबाद ते MUMBAI अशा तीन विशेष गाड्या चालवल्या जातील. मध्य प्रदेशात बालाघाट जिल्ह्यात दहा नक्षलवाद्यांनी आज मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. यात सत्याहत्तर लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या सुरेंदर उर्फ कबीर या नक्षलवादी नेत्याचा समावेश आहे. नक्षलवादाचं संपूर्ण निर्मूलन करून मध्य प्रदेशाला नक्षलमुक्त करणं हे राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री मोहन यादव यांनी यावेळी सांगितलं. पुनर्वसन धोरणामुळे वाट चुकलेल्या लोकांना सन्मानाचं आयुष्य जगण्यासाठी मुख्य प्रवाहात आणायचा मार्ग मोकळा झाला आहे, असं ते म्हणाले. आज सशस्त्र सेना ध्वज दिन आहे. देशाचं संरक्षण करणाऱ्या जवानांचा आणि शहीदांचा सन्मान करण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नासपासून सात डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना ध्वज दिन म्हणून पाळला जातो. या दिनानिमित्त उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी आज सशस्त्र सेना ध्वज दिन निधीसाठी त्यांचं एका महिन्याचं वेतन दान केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गोव्यात आरपोरा इथल्या एका नाईट क्लबमध्ये काल रात्री लागलेल्या आगीमुळे मरण पावलेल्यांची संख्या पंचवीसवर पोहोचली. ही आग गॅस सिलेंडर स्फोटामुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आग लागलेल्या ठिकाणावरून सर्व मृतदेह बाहेर काढले असून पोलीस पुढचा तपास करत आहेत. या क्लबला योग्य तपासणी न करता परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांसह प्रत्येक जबाबदार व्यक्तीविरोधात कठोर कारवाई केली जाईल, असं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी म्हटलंय. दरम्यान राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांसह अनेकांनी या दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. पुणे मॅरेथॉनमध्ये पूर्ण मॅरेथॉन महिला गटात भारताची साक्षी जडिया हिनं विजेतेपद पटकावलं. आज झालेल्या या स्पर्धेत तिनं दोन तास एकोणचाळीस मिनिटं आणि सदतीस सेकंद इतक्या वेळेत ही शर्यत पूर्ण केली. दुसरा आणि तिसरा क्रमांक इथिओपियाच्या धावपटूंनी पटकावला. पूर्ण मॅरेथॉनच्या पुरुष गटात इथिओपियाचा टेरेफ हॅमानोत यानं दोन तास वीस मिनिटं आठ सेकंदात शर्यत पूर्ण केली आणि जेतेपद मिळवलं. दुसरा क्रमांक इथिओपियाच्याच धावपटूनं मिळवला, तर भारताचा त्रिथा पून तिसरा क्रमांकावर राहिला. अर्ध मॅरेथॉनमध्ये पुरुष गटात भारताचा सचिन यादव यानं पहिला, राज तिवारी यानं दुसरा आणि मुकेश कुमार यानं तिसरा क्रमांक मिळवला. तर महिलांच्या अर्ध मॅरेथॉनमध्ये भारती हिनं पहिलं आणि रवीना गायकवाड हिनं दुसरं स्थान मिळवलं. याशिवाय दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि व्हीलचेअर स्पर्धाही उत्साहात पार पडली. गुवाहाटी मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत आज संस्कार सारस्वत या खेळाडूनं पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलं. अंतिम फेरीत त्यानं भारताच्याच मिथुन मंजुनाथचा एकवीस अकरा, सतरा एकवीस, एकवीस तेरा असा पराभव केला. पुरुषांच्या दुहेरी गटात पृथ्वी कृष्णमूर्ती रॉय आणि के साई प्रतीक या भारतीय जोडीला अंतिम फेरीत आरोन ताई आणि कांग खाई झिंग या मलेशियन जोडीकडून पराभव पत्करावा लागला. I S S F नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात भारताचा ऐश्वर्य प्रतापसिंह तोमर यानं रौप्य पदक पटकावलं आहे. त्यानं चारशे तेरा पूर्णांक तीन गुणांची कमाई केली. चेकियाच्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा पूर्णांक नऊ गुण कमी मिळाल्यानं त्याचं सुवर्णपदक थोडक्यात हुकलं. दोहा इथं सुरू झालेल्या या स्पर्धेतलं भारताचं हे चौथं पदक आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज गुजरातमधल्या अहमदाबाद इथं विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं. अहमदाबादच्या थलतेज परिसरातल्या आठशे एकसष्ट घरांचं त्यांनी उद्घाटन केलं. दक्षिण बोपलमध्ये इलेक्ट्रोथर्म कंपनीनं अहमदाबाद महानगरपालिकेच्या सहकार्यानं विकसित केलेल्या इलेक्ट्रोथर्म बागेचं शहा यांनी उद्घाटन केलं. याशिवाय सरखेज आणि वस्त्रपूर इथं तलाव, मेमनगर इथं पार्टी भूखंड आणि नवा वडाज इथल्या साडेतीनशे घरांचं उद्घाटन त्यांनी केलं. न्यू रणीप इथली व्यायामशाळा आणि वाचनालयाला भेट दिल्यानंतर त्यांनी गोता इथल्या क्रीडा संकुलाचंही भूमिपूजन केलं. अहमदाबाद नगरपालिकेत त्यांनी नव्यानं नियुक्त झालेल्या सुमारे शंभर सहाय्यक अग्निशमन जवानांना नियुक्तीपत्र प्रदान केले.
नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राला होणारा अर्थपुरवठा थांबवण्यासंदर्भात कोणतेही दिशानिर्देश सरकारनं जारी केलेले नाहीत. याबाबत प्रसारित होणाऱ्या बातम्या चुकीच्या आहेत, असं नूतन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. नवीकरणीय ऊर्जा प्रकल्प आणि उपकरणं उत्पादन केंद्रांना होणारा वित्तपुरवठा थांबवावा असे निर्देश मंत्रालयानं कोणत्याही वित्तीय संस्थेला दिलेले नाहीत, असंही मंत्रालयानं म्हटलं आहे. जागतिक पातळीवर सौर ऊर्जा क्षेत्रात भारताची जागा मजबूत करायला मंत्रालय वचनबद्ध असल्याचं यात नमूद केलं आहे. नाशिकमध्ये सप्तशृंगी गड घाटात एका खासगी कारला झालेल्या अपघातात पाच जण ठार झाल्याचं वृत्त आहे. ही गाडी घाटात सुमारे सहाशे फूट दरीत कोसळून हा अपघात झाला. गाडीत एकंदर सहा व्यक्ती होत्या. बेनिन या पश्चिम आफ्रिकेतल्या देशात सैनिकांच्या एका गटानं सरकार बरखास्त करण्याची घोषणा दूरचित्रवाणीवरच्या सरकारी वाहिनीवरून केली आहे. मिलिटरी कमिटी फॉर रिफाउंडेशन असं या गटाचं नाव असून त्यानं सर्व राजकीय नेते आणि प्रशासकीय संस्थांना काढून टाकण्याची घोषणा केली आहे. या गटानं अध्यक्ष पॅट्रिस टेलॉन यांच्या जागी लेफ्टनंट कर्नल पास्कल टिग्री यांना लष्करी समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं आहे. तैवान सामुद्रधुनीच्या स्थितीत कोणताही बदल होणार नसल्याचं अमेरिकेनं नव्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणात स्पष्ट केलं आहे. इंडो पॅसिफिक क्षेत्रात चीनच्या वाढत्या प्रभावाचा सामना करण्यासाठीही अमेरिकेनं कठोर धोरणं राबवण्याचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. Maharashtra विधानमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात सुरू होणार. राज्याची आर्थिक स्थिती ओढाताणीची, मात्र दिवाळखोरीकडे वाटचाल नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशातल्या विमानसेवा व्यवस्थित कार्यरत असून इंडिगोच्या सेवेत सातत्यानं सुधारणा होत असल्याची नागरी विमान वाहतूक मंत्रालयाची ग्वाही. मध्य प्रदेशात सत्याहत्तर लाखांचं बक्षीस असलेल्या कमांडरसह दहा नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. गोव्यात नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीमुळे मरण पावलेल्यांची संख्या पंचवीसवर. आणि पुणे मॅरेथॉनमध्ये महिला गटात भारताची साक्षी जडिया, तर पुरुष गटात इथियोपियाचा टेरेफ हैमानोत यांनी पटकावलं जेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.